नमस्कार मंडळी, ओढघराची या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्याच्या नाश्त्याची तयारी चालू आहे आणि इडलीसाठी तांदूळ भिजत ठेवले. त्याच्यामध्ये साबुदाणा, तांदूळ आणि उडदाची डाळ आहे आणि जरा पोहे आहेत.
पोहे,
आता हां तर मी मिक्सरला बारीक करून घ्यायले.
तांदूळ आणि साबुदाणा,
साबुदाणा, पोहे,
पोहे आणि उडदाची डाळ एवढं चार वस्तू भिजत ठेवले सकाळी आणि आता मिक्सरला बारीक करून घ्यायला आहेत.
उडदाची डाळ का
इडलीसाठी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं चालू आहे बायकोचं. प्राची बी बसले इथं. प्राची, काय चालू आहे? इडलीचा बेत. इडली आता बारीक करून घातली इथं, अजून चालू आहे बारीक करायचं.
तांदूळ मिक्सरला वाटून घेतले. आता सोडा आणि मीठ घालायचं आहे.
एक चमचा सोडा घातला काय?
हां, आणि एक चमचा मीठ हलवून घ्यायचं आणि रात्रभर ठेवायचं.
सोडा आणि मीठ घातलं आता आणि ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून आता रात्रभर भिजवत ठेवणार. याला पॅक करून ठेवायचं रात्रभर, सकाळपर्यंत व्यवस्थित भिजतंय.
ಬೀಳ್ತೈತಿ.
ಬೀಳ್ತೈತಿ.
ಹಾಂ, ಕೆಳಗೆ ಬೀಳ್ತೈತಿ.
ಬಟ್ಲೆ ಬಸ್ಲಾಕ ಬೀಳ್ತಾಕ.
साठी तांदूळ भिजवून हे वाटून ठेवलं होतं, रात्रभर चांगलं भिजले ते. आता इडलीसाठी पीठ तयार झाले. आता याची आपण इडली बनवून घेऊया. आणि इकडं सर्व साच्यांना तेल लावलेलं आहे.
इकडं तेल तेल लावलेलं आहे.
इकडं पाणी उकळत ठेवलेलं आहे.
इडली साच्यामध्ये पाणी उकळत ठेवले. आता पाणी उकळले की हे तेल लावलेल्या साच्यामध्ये इडली घालून सारण इडली तयार करायला ठेवूया आता.
इडलीच्या सगळ्या भांड्यांमध्ये पीठ घालून झालेलं आहे. आता एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण गॅसवर त्याला ठेवूया. पंधरा वीस मिनिटांनी इडली तयार होते.
इडली तयार आहे. वीस मिनटं झाली आता इडलीला. मस्त झाल्यात इडली.
पाणी घालत हे चटणी, हे खोबऱ्याची चटणीसाठी ह्याच्यामध्ये लसूण, जरा जिरं घातले आणि शेंगदाणे भाजून घेतलेले ते घातल्यात, लसूण पाकळ्या घातल्यात. आता चटणी तयार करायला घेऊया. पहिला तेल टाकायचं, जरा तेल जास्त टाकायचं, मग जिरं मोहरी, जिरं मोहरी तडतडली की मग उडलं ते मोबाईलवर मिरच्या टाकायचं, मीठ टाकायचं, मग खोबऱ्याची चटणी घालून घ्यायची वाटलेली चटणी. आणि याला शिजवायचं नाही, उकळी आणायची नाही.
मस्त वास यायला लागला चटणीचा.
दुसरा एक.
दुसऱ्यांदा आता साचेमध्ये सारण भरालेत.
ಅಲ್ಲಿ ಚರಗಿಗಳು ತುಂಬ ತುಂಬ ತಗೊಂಬರ್ರಿ ನೀರು ಕುಡಿಯಕ್ಕೆ.
ಮೂರ. ನಡುತ್ತಿನ.
ಹೆಂಗಾಗಿತ್ತು ಪ್ರಾಚು?
इकडं चाललंय नाश्ता करायचं. ईश्वरी, प्राची, प्रिया, प्रियाचे पप्पा. कसं झालं इडली चटणी?
ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್.
प्रिया?
मस्त झालं.
मस्त झाले. प्राची?
ಪ್ರಾಚಿ
काय पण द्या.
साचे भरले आता पुन्हा.
पंधरा वीस मिनिट.
इडली तर तयार झाले. किती मस्त टम फुगले बघा इडली. मस्त झाली इडली. झालं काय सगळं इडली?
हम्म, झाली.
चला नाश्ता करून घेऊया मंडळी. इडली एकदम मस्त झाले. गुड मॉर्निंग. या नाश्ता करायला मंडळी. बायकोनं मस्तपैकी छान इडली आणि चटणी तयार केले. आता नाश्ता करायला बसलोय. या नाश्ता करायला. बघू जरा कसं झाले. मस्त झाली इडली, चटणी बी एकदम मस्त टेस्टी झाले. या नाश्ता करू.